आषाढी एकादशी जवळ येते आणि आपल्या मुलींना छोटी रखुमाई बनवायचं आहे, पण मग नऊवारी साडी कशी नेसवायची तेच समजत नाही. शिवून पण जे असते की नाही ती सगळ्यांकडेच नसते, त्यामुळेच बघा घरीच सहावारी साडीपासून एकदम पेशवाई नऊवारी साडी कशा पद्धतीने आणि एकदम सोप्या भाषेत आपण बघणार आहोत. हॅलो फ्रेंड्स, मी वर्षा आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करते. कशा आहात सगळे? मी मस्त आणि मजेत आहे. तर बघा सियाला आपण एक नऊवारी साडी नेसवतोय आणि ही जी साडी आहे की नाही तर ती आहे सहावारी साडी. आपल्या सगळ्यांकडे या साड्या असतात, कारण की बघा नऊवारी साड्या सगळ्यांकडे नसतात आणि छोट्या मुलींना नऊवारी साडीची काहीच गरज नाही. सहावारी साडीपासूनच तसा लुक तयार होतो. तर बघा डाव्या साईडला मी एक ते दीड हात अंतर सोडून मधोमध गाठ मारलेली आहे, घट्ट गाठ मारायची आणि त्याच्यानंतर डाव्या साईडला जे अंतर सोडलं होतं की नाही साडीचं ते दोन पायाच्या मधून मी पाठीमागच्या साईडला घेतलं आणि त्याच्यानंतर बघा काठ वरच्या साईडला येईल अशा प्लीटी करायच्या आहेत, एकदम बारीक प्लीट्स करायच्या, म्हणजे काष्टा पण सुंदर दिसतो आणि एकदम असं ओबडधोबड पण दिसत नाही. वरच्या साईडला एका हाताने पकडून पूर्ण खालीपर्यंत सगळ्या ज्या प्लीट्स आहेत की नाही ते छान अशा प्रेस करून घ्यायच्या आणि पूर्ण असं सेटल करून घ्यायच्या, म्हणजे त्या एका जागेवरती राहतील. एखादी पिन लावली ना तरीसुद्धा चालेल, पण त्याच्या अगोदर बघा जर छोटी मुलगी असेल ना आणि एकदम बघा आता साडीची उंची मोठी असते, तर मी जो काष्टा खोचलेला आहे की नाही तर जेवढा आपल्याला अंतर एक्स्ट्रा वाटेल की नाही तर ते आतल्या साईडला ओढून घ्यायचं, म्हणजे वरती जिथे खोचले की नाही तिथेच नाही ठेवायचं, पूर्ण खाली ओढून घ्यायचं, म्हणजे असं बोचका वगैरे पण दिसत नाही. त्यानंतर दुसऱ्या साईडला पण तसंच करायचं आहे. जो पदराचा भाग आहे की नाही साडीचा तर तो दोन पायाच्या मधून पाठीमागच्या साईडला घेतला आणि त्याच्यानंतर आपल्याला जेवढा पदर आहे ना जेवढा पदर पाहिजे तेवढा काढून घ्यायचा आणि पिन करून घ्यायची. अगोदर जी मधली प्रोसेस आहे साडीची ती आपण नंतर बघणार आहोत. अगोदर पिन चांगली करून घ्यायची. शक्यतो बघा ज्या सहावारी साड्या असतात ना अशा काठाच्या सिल्कच्या, त्याचा पदर थोडासा कडक असतो, त्याच्यामुळे थोडंसं फिनिशिंग महत्त्वाचं आहे. एकावरती एक चांगल्या प्लीट्स म्हणजे छोट्याच करायच्या, जसा काठ असतो ना तेवढा तेवढ्याच प्लीट्स करायच्या आहेत. छोट्या मुलींना स्पेशली ना एकदम अशी बारीक पिन छान दिसते, खूप मोठी अशी किंवा असं खांद्यावरून पडणारी वगैरे एवढं काही छान दिसत नाही किंवा मग असं खूप गबाळ्यासारखं दिसतं. त्याच्यामुळे काठाबरोबर मी पिन केलेली आहे आणि पिनसुद्धा लावलेली आहे. त्याच्यानंतर सगळ्या प्लीट्स मी परत एकदा प्रेस करून घेते आणि छान एकावरती एक करून घेते. पाठीमागच्या साईडला बघा जो पदराचा वरचा काठ होता की नाही तर जो आपण काष्टा खोचलेला होता आतल्या साईडने तिथे एक पिन लावून द्यायची आणि पदर आणि मा पाठीमागचा काष्टा छान सिक्युअर केलेला आहे. त्याच्यानंतर सगळं व्यवस्थित झालेलं आहे, काष्टा झाला पाठीमागचा, पदर झालेला आहे. आता मेन भाग आहे तो म्हणजे की पेशवाईमध्ये जो ओचा येतो की नाही ती पद्धत. तर जी मध्यंतरी जी साडी उरलेली आहे की नाही तर बघा सहावारीपासून आपण ही नऊवारी नेसतोय ना, तर मोठ्या बायकांना ही मधली प्रोसेस होत नाही, छोट्या मुलींना होते, कारण की त्यांना साडी मोठी होते म्हणून. तर मी त्याच्या निऱ्या केलेल्या आहेत, उलट दिशेने त्या निऱ्या खोचून घ्यायच्या. जिथे गाठ मारलेली आहे की नाही तर त्याच्या उजव्या साईडला खोचायचं, म्हणजे गाठेवरतीच खोचल्यानंतर परत पुढील भाग असा फु फुगीर दिसू नये पोटावरती म्हणून उजव्या साईडला खोचायचं.
आणि खालच्या साईडचा जो काठ आहे की नाही तो उचलून घ्यायचा, त्याच्या दोन प्लीट्स करायच्या आणि तो परत डाव्या साईडला कमरेवरती खोचायचा, जो की आपला एकदम ओचा एकदम परफेक्ट झालेला आहे आणि खूप सुंदर दिसत आहेत. ज्या आपण दोन ते तीन प्लीट्स केलेले होते की नाही त्याला आतल्या साईडने पिन लावायची, म्हणजे त्याचं फिनिशिंग छान दिसेल. परत एकदा बघायचं, पदर, काष्टा आणि ओचा या तीनही गोष्टी आपल्या परफेक्ट झालेल्या असतील तर पायाच्या साईडने तुम्ही पिना लावू शकता आणि जर चांगली साडी नेसलेली असेल ना तर जास्त पिना लावायची सुद्धा अजिबात गरज पडत नाही. नऊवारी साडी नेसवतायत त्याच्यामुळे साडी ही कलरफुल छान असं एकदम डार्क कलरचे जे आपले शेड आहेत की नाही महाराष्ट्रीयन साड्यांमध्ये ते खूप सुंदर दिसतात. आपली मराठमोळी जी मोत्यांची ज्वेलरी असते, कमरपट्टा, हिरव्या बांगड्या, गळ्यातसुद्धा काहीतरी मोत्याचंच, कानात गजरा वगैरे या सगळ्या गोष्टी तुम्ही म्हणजे सिम्पल लुकमध्ये खूप सुंदर लुक दिसतो. आणि अशी बघा छोटीशी आपली मराठमोळी रुक्मिणी तयार झालेली आहे. त्याच्यानंतर तुम्हाला जसे फोटो काढायचे तसे तुम्ही काढू शकता किंवा जसे रील्स बनवायचे तसे सुद्धा बनवू शकता. आणि सियाला आता थोडंसं समजतं त्याच्यामुळे ती खूप नखरे करते, काहीतरी तिचं चाललेलं असतं, त्याच्यामुळे बघा शूटिंग करताना खूप मस्ती करत होती ती. आणि किती जरी म्हटलं ना तरी लहान मुलं त्रासच देतात, तर थोडंसं मॅनेज पण करावं लागतं. तर हा व्हिडिओ खूप सुंदर झालेला पण आहे आणि खूप सोप्या पद्धतीने सांगितलेला आहे. त्याच्यासोबतच बघा तुम्हाला आणखीन वेगवेगळ्या पद्धतीच्या नऊवारी साड्यांचे व्हिडिओ पाहिजे असतील ना तर तुम्ही चॅनलवरती एकदा चेक करा. खूप सारे सियाचे व्हिडिओज आहेत आणि खूप छान अशा पद्धती आहेत वेगवेगळ्या. तर तुम्हाला जो आवडेल की नाही त्यानुसार तुम्ही तो व्हिडिओ बघा आणि त्याच्यानंतर तुमच्या मुलींनासुद्धा असा छान लुक तयार करा. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. तुमच्या मैत्रिणींमध्ये शेअर करा, कारण की त्यांना जर माहीत नसेल ना तर त्यासुद्धा आपल्या व्हिडिओपर्यंत पोहोचतील आणि त्यांची मदत होईल. तर चला, कमेंट ऑप्शन बंद होईल बहुतेक लहान मुलींचं असल्यामुळे, त्याच्यामुळे व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.